परभणी जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत 9 पंचायत समित्यांच्या प्रभागांची प्रारूप रचना आज करण्यात आलेली आहे. आता पाहूया जिल्हा परिषदेच्या प्रारूप प्रभाग रचना. जिंतूर तालुका वझर बुद्रुक यामध्ये वझर बुद्रुक, धमधम, हंडी, आसोला, उमरद, बेलखेडा, सायखेडा, कवडा, कोरवाडी, सावंगी भांबळे, दहेगाव, करंजी, गोरगिळवाडी, वडी, घागरा व धानोरा बुद्रुक या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. जिंतूर तालुक्यातल्याच वाघी धानोरा या गटामध्ये वाघी धानोरा, कावी, कोठा, बेलोरा, मोहाडी, ब्राह्मणगाव, हनवतखेडा, नव्हाती तांडा, भोसी, पिंपळगाव काजळे, पिंपळगाव काजळी तांडा, कुराडी, सावरगाव आणि जांभरुण या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सावंगी माळसा गटामध्ये सावंगी माळसा, मुरुमखेडा, किन्नी, मानकेश्वर, जिंतूर, केहाळ, अंबरवाडी, कोलपा, बामणी बुद्रुक, चोरघणी बुद्रुक, अंगलगाव, अंगलगाव तांडा आणि संक्राळा या ग्रामपंचायती आहेत. तर आडगाव बाजार गटामध्ये आडगाव बाजार, देवसडी, टाकळखोपा, मोहखेडा, सोरजा, गडदगव्हाण, इटोली, साईनगर तांडा, दिग्रस, दाभा, मांडवा, घडोळी, खोलगाडगा, सावळी बुद्रुक आणि गणेशनगर या ग्रामपंचायती आहेत. भोगाव गटामध्ये भोगाव, जुनूनवाडी, भिलज, डोंगरतळा, घेवंडा, खरदडी, मानधनी, लिंबाळा, पोखरणी, चामणी, वडधुती, रेपा, सुकळी, पाचेगाव आणि चिंचोली दराडे या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. त्याचबरोबर धोपटवाडी आणि सांगळेवाडी अशा 17 ग्रामपंचायती आहेत. जिंतूर तालुक्यातल्याच वरुड गटामध्ये वरुड, साखरतळा, शेवडी, वडाळी, बलसा, अकोली, मालेगाव, पुंगळा, पांगरी, चांदज, पाचलेगाव, येसेगाव व माथला अशा 13 ग्रामपंचायती आहेत. जिंतूर तालुक्यातल्या चारठाणा गटामध्ये चारठाणा, पिंपरी खुर्द, मोळा, मानकेश्वर, कान्हा, जांब बुद्रुक, जोगवाडा, राजेगाव, सोस, रायखेडा, सोनापूर, सोसतांडा, जांब खुद्रुक, सायखेडा आणि हलबिरा अशा 14 ग्रामपंचायती आहेत. जिंतूर तालुक्यातल्याच बोरी गटामध्ये बोरी, मानमोडी, निवळी बुद्रुक, चिंचोली काळे, कडसावंगी, वरणा, निवळी खुर्द, बेलखेडा आणि पिंपराळा या 9 ग्रामपंचायती आहेत. जिंतूर तालुक्यातल्याच वस्सा गटामध्ये वस्सा, बोर्डी, मुडा, धानोरा देवगाव, देवगाव धानोरा, नारायणगाव, त्याचबरोबर रिडज, दुधगाव, आसेगाव, कौडगाव, कसर, सोन्ना आणि डोहरा अशा 13 ग्रामपंचायती आहेत. कौसडी गटामध्ये कौसडी, पिंपळगाव गायके, मालेगाव दुधना, मारवाडी, कुंभारी, कोक, पिंपरी रोहिला, गणपूर, शेख, करवली, जवळा खुर्द, माक, वाघी बोबडे आणि नांदगाव अशा 14 ग्रामपंचायती आहेत.
परभणी तालुक्यातल्या झरी गटामध्ये झरी, मिर्झापूर, पिंपळा, साडेगाव, वाडीदमई, हिंगला, मांगनगाव, धार, समसापूर, धारणगाव व साटला अशा 11 ग्रामपंचायती आहेत. परभणी तालुक्यातल्याच टाकळी बोबडे गटामध्ये टाकळी बोबडे, पिंगळी कोथाळा, जोडपरळी, सावंगी खुर्द, मटकराळा, संबर, नांदगाव खुर्द, नांदगाव बुद्रुक, साबा, मुरुंबा, दुर्डी, पिंपळगाव टोंग, देवठाणा, राहाटी व आलापूर पांढरी अशा 15 ग्रामपंचायती आहेत. परभणी तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण गटामध्ये टाकळी कुंभकर्ण, धर्मापुरी, शहापूर, हसनापूर, नांदापूर, सनपुरी, जलालपूर, मांडवा, डिग्रस, कुंभारी, गोविंदपूर आणि करडगाव अशा ग्रामपंचायती आहेत. पेडगाव गटामध्ये पेडगाव, पान्हेरा, भोगाव, आर्वी, पिंपळगाव सय्यदमिया, किन्होळा, एकरुकातर्फे पेडगाव, वडगावतर्फे टाकळी, काष्टगाव, इस्माईलपूर व ब्रह्मपुरीतर्फे पेडगाव अशा 11 ग्रामपंचायती आहेत. परभणी तालुक्यातल्याच जांब गटामध्ये जांब, मांडाखळी, आळंद, पारवा, आनंदवाडी, उमरी, डफवाडी, बाभुळगाव, उजळंबा, पिंपळगाव ठोंबरे, सुरपिंपरी आणि बोरोंड खुर्द अशा 12 ग्रामपंचायती आहेत. परभणी तालुक्यातल्याच पिंगळी गटामध्ये पिंगळी, कारेगाव, शेंद्रा, आसोला, वांगी, नांदखेडा, तट्टूजवळा व बाभळी अशा 8 ग्रामपंचायती आहेत. सिंगणापूर गटामध्ये सिंगणापूर, आमडापूर, इटलापूर देशमुख, बलसा खुर्द, रायपूर, ब्राह्मणगाव, तरोडा, नागापूर, नरसापूर, सोन्ना, कौडगाव अशा 11 ग्रामपंचायती आहेत. परभणी तालुक्यातल्याच लोहगाव गटामध्ये लोहगाव, झाडगाव, टाकळगव्हाण, पांढरी, पाथरा, पोरजवळा, सायाळा खटिंग, परळगव्हाण, उखळद, पिंपरी देशमुख, मिरखेल, वरपूड व ताडलिमला अशा 13 ग्रामपंचायती आहेत. परभणी तालुक्यातीलच पोखर्णी नरसिंह गटामध्ये पोखर्णी नरसिंह, ताडपांगरी, कैलासवाडी, कोटमवाडी, सहजपूर, बोरोंड बुद्रुक, शिर्शी खुर्द, ब्रह्मपुरीतर्फे पाथरी, भारसवाडा, वडगावतर्फे भारसवाडा, पेगरगव्हाण, तामसवाडी अशा 12 ग्रामपंचायती आहेत. परभणी तालुक्यातल्या दैठणा गटामध्ये दैठणा, धोंडी, साळापुरी, इंदेवाडी, धसाडी, माळसोन्ना, अंगलगाव, पोरवड, ठोळा, दामपुरी, आंबेटाकळी व शिर्शी बुद्रुक अशा 12 ग्रामपंचायती आहेत. मानवत तालुक्यातील कोल्हा गटामध्ये मानोली, करंजी, इरळद, सावंगीमगर, मंगरूळ, गोगलगाव, कोल्हा, नरळद, टाकळी निलवर्ण, पारडी टाकळी, शेवडी जहागीर व सोमठाणा, राजुरा, आटोळा आणि कोथाळा ग्रामपंचायत अशा 13 ग्रामपंचायतीचा समावेश आहे.
मानवत तालुक्यातले ताडबोरगाव गटामध्ये ताडबोरगाव, मानवत रोड, खरबा, रुढी, कोल्हावाडी, देवलगाव अवचार, पाळोदी, सावरगाव खुर्द, आंबेगाव, सावळी, बोंदरवाडी, खडकवाडी आणि पिंपळा अशा 13 ग्रामपंचायती आहेत. मानवत तालुक्यातल्या केकरजवळा गटामध्ये किनोळा बुद्रुक, रत्नापूर, हत्तलवाडी, नागरजवळा, इटाळी, उकलगाव, केकरजवळा, पोहंडूळ, रामेटाकळी आणि मांडेवडगाव अशा 10 ग्रामपंचायती आहेत. मानवत तालुक्यातल्याच रामपुरी बुद्रुक गटामध्ये मंगरुळ बुद्रुक, साखरेवाडी, सोनुळा, जंगमवाडी, लोहरा, भोसा, सारंगपूर, हमदापूर, रामपुरी बुद्रुक, हटकरवाडी, वांगी कुंभारी, थार, वजूर खुर्द व वजूर बुद्रुक अशा 13 ग्रामपंचायती आहेत. सेलू तालुक्यातल्या चिकलठाणा बुद्रुक गटामध्ये चिकलठाणा बुद्रुक, चिकलठाणा खुर्द, वाई, रायपूर, केमापूर, पिंपळगाव गोसावी, राव्हा, कुडा, नागठाणा, बोरकिनी, नांदगाव, देवगाव, गिरगाव बुद्रुक, गिरगाव खुर्द, पिंपरी खुर्द गौंडगे, निरवाडी खुर्द, निरवाडी बुद्रुक, सावंगी परगणा चारठाणा, त्याचबरोबर खैरी अशा 19 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सेलू तालुक्यातल्या वालूर गटामध्ये वालूर, कन्हेरवाडी, पारडी कौसडी, राजुरा, मोरेगाव, खातगाव, ब्रह्मवाकडी, सोनवटी, तळतुंबा, जवळा जिवाजी, ब्राह्मणगाव परगणा परतूर, साळेगाव, खेरडा दुधना किनारा, हतनूर व राजा अशा 15 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सेलू तालुक्यातल्याच कुपटा गटामध्ये कुपटा, कानड, तांदुळवाडी, गुळखंड, हट्टा, भांगापूर, सिमनगाव, आडगाव दराडे, सोन्ना, सेलवाडी, निपाणी टाकळी, कवडधन, करडगाव, राजवाडी, काजळी रोहिणा, ब्राह्मणगाव परगणा कोलाटी, बोरगाव जहागीर आणि गव्हा अशा 18 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सेलू तालुक्यातल्या रवळगाव गटामध्ये रवळगाव, हदगाव खुर्द, करजखेडा, पिंपराळा, वाकी, गोमेवाकडी, शिराळा, पिंपरी खुर्द, पिंपरी बुद्रुक, खुपसा, डिग्रज खुर्द, डासाळा, सिद्धनाथ बोरगाव, गोहेगाव, आहेर बोरगाव, शिंदे टाकळी, माले टाकळी आणि लाड नांद्रा अशा 18 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सेलू तालुक्यातल्याच देऊळगाव गात गटामध्ये देऊळगाव गात, राधे धामणगाव, खवणे पिंपरी, हिस्सी, गुगळी धामणगाव, तिडी पिंपळगाव, कुंडी, डिग्रज जहागीर, झोडगाव, ढेंगळी पिंपळगाव, म्हाळसापूर, धनेगाव अशा 12 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक गटामध्ये हदगाव बुद्रुक, डोंगरगाव, वरखेड, पाथरगव्हाण खुर्द, रेणाखळी, वडी, खेरडा व खेडुळा अशा 8 ग्रामपंचायतीचा समावेश आहे.
पाथरी तालुक्यातल्या देवनांद्रा गटामध्ये देवनांद्रा, पोहेटाकळी, रेणापूर, सिमुरगव्हाण, बोरगव्हाण, बांदरवाडा, झरी, देवेगाव अशा 8 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. पाथरी तालुक्यातल्याच कासापुरी गटामध्ये कासापुरी, पाथरगव्हाण बुद्रुक, जवळाझुटा, नाथरा, मंजरथ, रामपुरी खुर्द, निवळी, पाटोदा, गोपेगाव, मरडसगाव, बानेगाव व ढालेगाव अशा 12 ग्रामपंचायती आहेत. पाथरी तालुक्यातल्या बाभळगाव गटामध्ये बाभळगाव, मसला खुर्द, गुंज खुर्द, लोणी बुद्रुक, कानसूर, डाकूपिंपरी, गौंडगाव, अंधापुरी व उमरा अशा 9 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. पाथरी तालुक्यातल्या लिंबा गटामध्ये लिंबा, फुलारवाडी, मुदगल, विटा बुद्रुक, आनंदनगर, बाबुलतार, टाकळगव्हाण, सारोळा बुद्रुक, चाटे पिंपळगाव, वाघाळा, जैतापूरवाडी व तुरा अशा 12 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सोनपेठ तालुक्यातल्या शेळगाव महाविष्णू गटामध्ये शेळगाव महाविष्णू, भाऊचा तांडा, वाणी संगम, दुधगाव, विटाखुर्द, लासिना, शिर्शी बुद्रुक, शिरोरी, लोहीग्राम, कान्हेगाव, थडी उक्कडगाव, थडी पिंपळगाव, वाडी पिंपळगाव व गंगा पिंपरी अशा 14 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सोनपेठ तालुक्यातल्या नरवाडी गटामध्ये नरवाडी, सायखेडा, देवीनगर तांडा, खडका, भिसेगाव, मोहळा, कोरटेक, वडगाव, वैतागवाडी, निळा, पोहंडूळ, वंदन, तिवठाणा, आवलगाव, चुकारपिंपरी अशा 15 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सोनपेठ तालुक्यातल्या उकळी बुर्द गटामध्ये उकळी बुद्रुक, पारदवाडी, बुक्तरवाडी, नयकोटा, उकडगाव, करम, कोठाळा, डिघोळ, धारडिघोळ, खपाटपिंपरी, निमगाव, गवळी पिंपरी, धामोनी आणि बोंदरगाव अशा 14 ग्रामपंचायती आहेत. पूर्णा तालुक्यातल्या एरंडेश्वर गटामध्ये एरंडेश्वर, कातनेश्वर, संदलापूर, आहेरवाडी, नावकी, माटेगाव, सुरवाडी, पिंपळगाव बाळापूर, लक्ष्मणनगर आणि कौडगाव अशा 10 ग्रामपंचायती आहेत. पूर्णा तालुक्यातल्याच चुडावा गटामध्ये चुडावा, पिंपळा लोखंडे, लोण खुर्द, वाईतर्फे लासिना, हिवरा बुद्रुक, रेगाव, धोत्रा, रुपला, देगाव, आवई, सुहागन, बरबडी, आडगाव लासिना, पांगरा लासिना, गोविंदपूर आणि सोनखेड अशा 16 ग्रामपंचायती आहेत. पूर्णा तालुक्यातल्याच कावलगाव गटामध्ये कावलगाव, कावलगाववाडी, पिंपळा भात्या, कलमुला, पिंपरण, धानोरा मोत्या, पेनूर, सातेफळ, रुंज, चांगेफळ व आलेगाव अशा 11 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. पूर्णा तालुक्यातल्या गौर गटामध्ये गौर, नरापूर, सोन्ना, पिंपळगाव लिखा, आडगाव सुगाव, भाटेगाव, अजदापूर, कानडखेड, धनगर टाकळी, पिंपळगाव सारंगी, कंठेश्वर, निळा, एकरुखा, हटकरवाडी, खुजडा व महागाव अशा 16 ग्रामपंचायती आहेत.
पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस गटामध्ये ताडकळस, कानेगाव, फुकटगाव, ममदापूर, खांबेगाव, फुलकळस, खडाळा, माखणी, शिळकरस, बलसा आणि सुकी अशा 11 ग्रामपंचायती आहेत. पूर्णा तालुक्यातल्याच वझूर गटामध्ये वझूर, खरबडा, दगडवाडी, इटलापूर माळी, दस्तापूर, लिमला, कमलापूर, मजलापूर, देवठाणा, देऊळगाव दुधाटे आणि मुंबर, गोळेगाव, बानेगाव, कळगाव व धानोरा काळे अशा 15 ग्रामपंचायती आहेत. पालम तालुक्यातल्या रावराजूर गटामध्ये रावराजूर, आरखेड, उमरथडी, घोडा, धनेवाडी, खुर्लेवाडी, रोकडेवाडी, फळा, फरकंडा, डिग्रस, शेखराजूर, गुळखंड, वाडीखुर्द आणि जवळा अशा 14 ग्रामपंचायती आहेत. पालम तालुक्यातल्याच पेठशिवणी गटामध्ये पेठशिवणी, पारवा, खरबधानोरा, पिंपळगाव, राहटी, दुटका, गुंज, पेठ पिंपळगाव, सेलू, कोळवाडी, सादलापूर, तांबुळगाव, सातेगाव, पेंडू बुद्रुक, पेंडू खुर्द आणि मुदखेड अशा 16 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. पालम तालुक्यातल्या चाटोरी गटामध्ये चाटोरी, खडी, आनंदवाडी, कोनेरवाडी, वनभुजवाडी, नाव्हा, बंदरवाडी, बोरगाव, आझादगाव, नाव्हलगाव, शिरपूर, कापसी, सायाळा, पुईनी, आडगाव, खोरस आणि तेलजापूर अशा 17 ग्रामपंचायती आहेत. पालम तालुक्यातल्याच बनवस गटामध्ये बनवस, डोंगरगाव, पोखरणीदेवी, मार्तंडवाडी, लाकडवाडी, सदगीरवाडी, महादेववाडी, फतुनाईक तांडा, गिरधरवाडी, रामापूर, तांदुळवाडी, वरखेड, उमरा, उक्कडगाव, चोरवड, सिरसम, बोरगाव खुर्द, मोजमाबाद व भालकुडकी अशा 19 ग्रामपंचायती आहेत. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर गटामध्ये धारासूर, मैराळ सावंगी, गौंडगाव, चिंचटाकळी, खळी, मुळी, जवळा रुमणा, रुमणा जवळा, सायाळा सुनेगाव, नागठाणा आणि धारखेड अशा 11 ग्रामपंचायती आहेत. गंगाखेड तालुक्यातल्याच महातपुरी गटामध्ये महातपुरी, भांबरवाडी, दुसलगाव, दगडवाडी, सुरळवाडी, शंकरवाडी, बनपिंपळा, अकोली, मरगळवाडी, भेंडेवाडी, टोकवाडी, कासारवाडी, ढवळकेवाडी, खादगाव आणि पेडगाव, पडेगाव अशा 15 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. गंगाखेड तालुक्यातल्याच मरडसगाव गटामध्ये मरडसगाव, नरळद, गोपा, मसनेरवाडी, इळेगाव, कौडगाव, मालेवाडी, वाघलगाव, झोला पिंपरी, मसला, इरळद, गोदावरी तांडा, पिंपरी झोला, इसाद, देवकतवाडी, सांगळेवाडी, खोकलेवाडी, पांढरगाव, माखणी, पोखरणी वाळके, धनगरमोहा, हरंगुळ, शेंडगा, उखळी खुर्द अशा 11 ग्रामपंचायती आहेत.
गंगाखेड तालुक्यातल्याच गुंजेगाव गटामध्ये गुंजेगाव, बोथी, वरवंटी, घाटंगरा, पांगरी, बेलवाडी, निळानाईक तांडा, खंडाळी, अरबुजवाडी, लिंबेवाडी, वाघदरा, सुप्पा जहागीर व चिलगरवाडी अशा 13 ग्रामपंचायती आहेत. गंगाखेड तालुक्यातल्या कोदरी गटामध्ये कोदरी, उंडेगाव, डोंगरपिंपळा, ढेबेवाडी, मानकादेवी, आंतरवेली, बडवणी, डोंगरगाव, डोंगरजवळा, शिरसम, शिळगाव, कातकरवाडी, सेलमोहा, तांदुळवाडी अशा 13 ग्रामपंचायती आहेत. गंगाखेड तालुक्यातल्याच राणी सावरगाव गटामध्ये उंबरवाडी, गौळवाडी, पिंपळदरी, बोर्डा, वाघदरी, आनंदवाडी आणि दामपुरी अशा 8 ग्रामपंचायती असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिलेली आहे.